देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉग स्पॉट न्यूज युट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद पंजाबच्या अमृतसर मधील वेरका येथील एका महिलेचं सोशल मीडियावरती प्रचंड कौतुक शिरलेल्या तीन चोरांना या महिलेने मोठ्या धाडसाने रोखून धरलं आणि घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय चेहऱ्याला मास्क लावलेले चोर जेव्हा घरात शिरतात तेव्हा घरात ही महिला आणि तिची दोन मुलं उपस्थित होती दोन्ही मुलं लहान असल्याने महिलेलाच धाडस दाखवून चोरांना थोपवून ठेवण्याचं मोठं टास्क डोळ्यासमोर होतं एखाद्या चित्रपटालाही लाजवेल असा हा सीन ज्यामध्ये महिलेने धाडस दाखव होऊन न घाबरता चोरांना थोपवून ठेवलं हा व्हिडिओ सध्या चांगलाच चर्चेत आहे या घटनेतील महिला आपल्या घराच्या छतावर कपडे वाळत घालत होती तेव्हा तिला तीन चोर भिंत ओलांडून घरात शिरत दिसतं चोरांनी तोंडावर मास्क लावला होता हे पाहून महिला तातडीने खालच्या मजल्यावर जाते आणि मुख्य दरवाजा दरवाजा बंद करते चोर तोडू नयेत यासाठी ती पूर्ण ताकदीनिशी दरवाजा बंद करून ठेवते तिचे हे प्रयत्न सीसीटीव्ही मध्ये सुद्धा कैद झाले आहेत आणि हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय दरवाजाच्या समोर सोफा लावून ती अत्यंत चालाकीने दरवाजा घट्ट लावून ठेवते हे प्रयत्न करत असताना महिला आपल्या मुलांनाही सतर्क करते तसंच कुटुंबातील इतर सदस्यांना फोन करून ती या घटनेची माहिती देते दरवाजाजवळ सोफा लावल्यामुळे चोरांना या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर महिलेचं सर्वत्र कौतुक होतंय तिच्या या धाडसाबद्दल लोक कौतुक करतायत तसंच तिच्या चाणाक्ष बुद्धीमुळे तिने स्वतःचा आणि मुलांचा जीव वाचवल्याचं सुद्धा म्हटलं जाते या घटनेनंतर आता महिलेच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून पोलीस सध्या या घटनेचा तपास करत आहेत आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद